नमस्कार दर्शकांनो, मी अर्चना तुमच्यासाठी एक मस्त फर्स्ट क्लास न्यूज घेऊन आली आहे. Bigg Boss Marathi season सहा मध्ये कोण येणार आहे माहिती आहे तुम्हाला? तर गेस करा. मी सांगू तुम्हाला कोण येणार आहे? Bigg Boss Marathi season सहा मध्ये येणार आहेत पुष्पामध्ये ज्यांनी आवाज दिला, ज्यांनी गोलमाल रिटर्न्स, गोलमाल अगेन आणि गोलमाल थ्री मध्ये पण काम केले. ओळखा पाहू कोण? ते आहेत श्रेयस तळपदे. श्रेयस तळपदे यांची एंट्री Bigg Boss season सहा मध्ये अकरा जानेवारीला होणार आहे. तर पाहायला विसरू नका श्रेयस तळपदेंना Bigg Boss season सहा मध्ये. पण तुम्हाला एक सांगू, मी तर श्रेयस तळपदे यांना ॲज अ होस्ट विचार करत होती की रितेश भाऊंबरोबर श्रेयस भाऊ पण येतील, पण हे तर उलट झालं. श्रेयस भाऊ तर ॲज अ कंटेस्टंट येणार आहेत. तर मग चला बघूया काय धमाल करणार आहेत श्रेयस तळपदे पण. आणि अजून एक न्यूज आहे माझ्याकडं, अजून एक कंटेस्टंट येणार आहे Bigg Boss season सहा मध्ये, ते आहेत राकेश बापट. राकेश बापट यांनी अ, Hindi season O T T two मध्ये क- आले होते आणि त्यांनी मराठी सिरियल आता नवीनच केली होती, नवरी मिळाली हिटलरला या टीव्ही सिरियलमध्ये पण त्यांनी काम केलं होतं. आता राकेश बापट बघूयात ते पण काय करणार आहेत. राकेश बापट यांनी हिंदी मूवीजमध्ये पण काम केलेलं आहे. दिल will प्यार व्यार आणि तुम बिन ह्या माझ्या फेवरेट मूवीज आहेत, ज्यामध्ये राकेश बापट यांनी टू थाउजंड वन आणि टू थाउजंड टू मध्ये काम केलेलं आहे. आणि यांच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही बिग बॉसमध्ये कोणाला पाहत आहात ते मला कमेंट कमेंट करून जरूर सांगा.